नमस्कार, जनादेश दोन हजार एकोणीस या कार्यक्रमात मी शिशिर शेलार आपलं स्वागत करतो. निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी उद्या देशभरात मतदान होत असून त्यासाठी सत्त्याण्णव मतदारसंघात मतदानासाठीची यंत्रणा सज्ज झाली आहे. संवेदनशील आणि अतिसंवेदनशील मतदान केंद्रांवर बंदोबस्ताची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. राज्यात दुसऱ्या टप्प्यात दहा मतदारसंघात मतदान होत असून त्यासाठी यंत्रणा सज्ज झाली आहे. पाहूया आजच्या काही ठळक राजकीय घडामोडी.
लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी उद्या मतदान. या टप्प्यात तेरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या सत्त्याण्णव मतदारसंघांमध्ये होणार मतदान. यामध्ये महाराष्ट्रातल्या दहा मतदारसंघांचा समावेश. तेवीस एप्रिलला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याच्या मतदानासाठी प्रचारानं घेतला वेग. देशभरात सर्व पक्षातल्या दिग्गजांच्या ठिकठिकाणी सभा. माढा मतदारसंघातले भाजपा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज अकलूजमध्ये घेतली प्रचारसभा. एकविसाव्या शतकात देशाला नव्या उंचीवर नेण्यासाठी मजबूत सरकारची आवश्यकता असून त्यासाठी मजबूत आणि सक्षम नेतृत्व हवं, पंतप्रधानांचं प्रतिपादन.
पांच साल मैंने किस तरह सरकार चलाई, ये आपने देखा है. अब आपको फिर से ये तय करना है कि देश को मजबूत सरकार देंगे या कमजोर सरकार हम सह लेंगे.
देशातल्या वाढत्या बेरोजगारीला केंद्रातलं भाजपा सरकार जबाबदार असल्याचा काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांचा केरळमधल्या प्रचारसभेत आरोप.
I wanted to give the southern states the feeling that you're as important as anybody else in this country. Your voice is no less important than anybody else's.
Bhajpa उमेदवार संजय पाटील यांच्या प्रचारार्थ भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी सांगलीत तासगाव इथं घेतली प्रचारसभा. दहशतवादाला पायाबंद घालून संरक्षण व्यवस्था आणखी मजबूत करण्यासाठी नरेंद्र मोदींना सत्ता दिल्याशिवाय पर्याय नाही, अमित शहा यांचं मतदारांना आवाहन. लोकसभा निवडणूक प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी चार वेळा राज्यात येऊन गेले. मात्र या दौऱ्यात शेतकऱ्यांबद्दल, रोजगाराबद्दल न बोलता त्यांनी माझ्यावर बोलण्यातच वेळ घालवल्याची राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची अहमदनगरच्या प्रचारसभेत टीका. मध्य प्रदेशातल्या भाजपाच्या चार उमेदवारांची यादी जाहीर. भोपाळमधून साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांना भाजपाची उमेदवारी.
तामिळनाडूतल्या वेल्लोर लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर रोकड सापडल्याच्या पार्श्वभूमीवर या मतदारसंघातली उद्या होणारी निवडणूक पुढे ढकलण्याची निवडणूक आयोगाची राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्याकडे शिफारस. निवडणूक आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी काँग्रेस आणि भाजपानं निवडणूक आयोगाकडे दाखल केल्या परस्पर विरोधात तक्रारी. निवडणूक खर्चात तफावत आढळल्यानं सांगलीतील भाजपाचे उमेदवार संजय पाटील आणि स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांना निवडणूक आयोगानं बजावली नोटीस. अठ्ठेचाळीस तासात खुलासा करण्याचे दोघांनाही आदेश. आणि निवडणूक प्रचारादरम्यान केलेल्या खर्चाबाबत जालना लोकसभा मतदारसंघात निवडणूक आयोगानं बजावल्या चौदा उमेदवारांना नोटिसा.
राज्यातल्या दहा मतदारसंघात उद्या वीस हजार सातशे सोळा मतदान केंद्रावर मतदान होईल. या टप्प्यामध्ये एकशे एकोणऐंशी उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद होईल. यासाठी सर्व मतदारसंघातील एक कोटी पंच्याऐंशी लाख सेहेचाळीस हजार मतदार आपला हक्क बजावणार आहेत. घेऊयात उद्याच्या लढतींचा आढावा.
बुलडाणा मतदारसंघात शिवसेनेचे प्रतापराव जाधव आणि काँग्रेसचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यात प्रमुख लढत होत आहे. वंचित बहुजन आघाडीचे बळीराम सिरस्कार आणि बहुजन समाज पक्षाचे अब्दुल हफीज अब्दुल अजीज हे देखील रिंगणात आहेत. एकूण बारा उमेदवार या मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत. अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपाचे संजय धोत्रे, काँग्रेसचे हिदायत पटेल आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्यात प्रमुख लढत होत आहे. बहुजन समाज पक्षाकडून बी सी कांबळे निवडणूक लढवत असून या मतदारसंघात एकूण अकरा उमेदवार आहेत. अमरावती मतदारसंघात शिवसेनेचे आनंदराव अडसूळ आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत युवा स्वाभिमानी पक्षाच्या नवनीत राणा निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्यासमोर वंचित बहुजन आघाडीचे गुणवंत देवपारे आणि बहुजन समाज पक्षाचे अरुण वानखेडे हे प्रमुख उमेदवार आहेत. या मतदारसंघात एकूण चोवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामध्ये पंधरा अपक्षांचा समावेश आहे. हिंगोली मतदारसंघात शिवसेनेचे हेमंत पाटील आणि काँग्रेसचे सुभाष वानखेडे यांच्यात लढत होत असून बहुजन समाज पक्षाचे डॉक्टर दत्ता धानवे आणि वंचित बहुजन आघाडीचे मोहन राठोड यांच्यासह एकूण अठ्ठावीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे अशोक चव्हाण आणि भाजपाचे प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यात प्रमुख लढत होत आहे. वंचित बहुजन आघाडीकडून यशपाल भिंगे निवडणूक लढवत आहेत. मात्र या मतदारसंघात बहुजन समाज पक्षानं उमेदवार उभा केलेला नाही. या मतदारसंघात चौदा उमेदवार आहेत.
परभणी मतदारसंघात शिवसेनेचे संजय जाधव आणि काँग्रेसचे राजेश विटेकर यांच्यात प्रमुख लढत होते. बहुजन समाज पक्षाचे डॉक्टर वैजनाथ फड, वंचित बहुजन आघाडीचे आलमगीर खान यांच्यासह एकूण सतरा उमेदवार या मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत. बीड या मतदारसंघात भाजपच्या प्रीतम मुंडे यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनावणे यांनी आव्हान दिलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे विष्णू जाधव यांच्यासह या मतदारसंघात तब्बल छत्तीस उमेदवार आहेत. त्यामध्ये सोळा अपक्षांचा समावेश आहे. मात्र याही मतदारसंघात बहुजन समाज पक्षानं उमेदवार दिलेला नाही. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर आणि काँग्रेसचे राणा जगजितसिंह पाटील यांच्याबरोबरच बहुजन समाज पक्षाचे डॉक्टर शिवाजी ओमन, वंचित बहुजन आघाडीचे अर्जुन सलगर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या मतदारसंघात एकूण चौदा उमेदवार आहेत. लातूर मतदारसंघात काँग्रेसचे मच्छिंद्र कामंत यांच्यासमोर भाजपाचे सुधाकर शृंगारे यांचं आव्हान आहे. बहुजन समाज पक्षाकडून डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी आणि वंचित बहुजन आघाडीकडून रामराव गारकर निवडणूक लढवत असून एकूण केवळ दहा उमेदवार या मतदारसंघात आहेत. सोलापूर मतदारसंघात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, भाजपाचे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्यात प्रमुख लढत होत आहे. या मतदारसंघात बहुजन समाज पक्षाचा उमेदवार नाही. एकूण तेरा उमेदवार या मतदारसंघातून आपलं नशीब आजमावत आहेत.
उद्याच्या मतदानासाठी सज्ज झालेल्या निवडणूक यंत्रणेबाबत आपण आमच्या ठिकठिकाणच्या प्रतिनिधीशी आज संपर्क साधूयात. सर्वप्रथम आपण माहिती घेऊयात. अमरावतीपासून आपले उमेदवार यशपाल वरटे आपल्याला जोडले गेले आहेत आणि त्याचबरोबर अकोल्याहून विशाल बोरे देखील आपल्याला जोडले गेले आहेत आणि नांदेड आणि हिंगोलीची माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी भारत होकर्णे यांच्याकडून. सर्वप्रथम यशपालजी आपल्याकडे येतो मी. अमरावतीमध्ये सध्या उद्या उद्या निवडणुकीसाठी कशा प्रकारे एकूण तयारी करण्यात आलेली आहे?
अमरावती लोकसभा मतदारसंघ संघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. बडनेरा, अमरावती, तिवसा, दर्यापूर, मेळघाट आणि अचलपूर या मतदारसंघाची मतदारसंख्या आहे पंधरा लाख तीस हजार पाचशे एकसष्ट. त्यामध्ये नऊ लाख तेहतीस हजार चारशे चौवेचाळीस पुरुष आणि आठ लाख सत्याऐंशी हजार ऐंशी महिला व तृतीयपंथी सदतीस असे एकूण अठरा लाख तीस हजार पाचशे एकसष्ट मतदार आहेत. यामध्ये पाच हजार एकशे एकोणनव्वद दिव्यांग सुद्धा आहेत. तर या उद्याची निवडणूक पाडण्यासाठी निवडणूक अधिकारी, जिल्हा प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे.
अगदी आपण आपण अकोल्याकडे जाऊयात.
या
विशाल आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अको विशाल, अकोल्यामध्ये कशा प्रकारची स्थिती आहे, कशा प्रकारे तिकडे पूर्णपणे निवडणूक यंत्रणा सज्ज झालेली आहे?
अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये उद्या सकाळी सात वाजतापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी अठरा लाख चौसष्ट हजार पाचशे चौवेचाळीस मतदार मतदानाचा हक्क बजावत असून दोन हजार पंच्याऐंशी मतदान केंद्र अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत, ज्यासाठी नऊ हजार दोनशे कर्मचारी काम पाहणार आहेत. यामध्ये सखी मतदान केंद्र सात तर आदर्श मतदान केंद्र पाच आणि फक्त दिव्यांग कर्मचारी चालवणार असतील असं मतदान केंद्र म्हणजे एक मतदान केंद्र याच्यामध्ये राहणार आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने अकोला जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने तीन हजार सहाशे पोलीस तैनात करण्यात आलेले असून राज्य राखीव दल, केंद्रीय राखीव दल, होमगार्ड आणि यासह महिला व पोलीस उपनिरीक्षक असे तीन हजार सहाशेच्या वर पोलीस कर्मचारी ही कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम पाहणार आहेत. अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार पंच्याऐंशी पैकी सतरा हे क्रिटिकल मतदारसंघ आहेत, तर शेहेचाळीस हे अतिसंवेदनशील आणि एकशे शेहेचाळीस हे संवेदनशील मतदारसंघ असल्याकारणाने दोनशे बावीस मतदान केंद्रांवर वेब ब्रॉडकास्टिंगच्या द्वारे एक नियंत्रण ठेवण्यात येणार आहे. आणि एकूणच उन्हाचा पारा पाहता तापमानाची जी वाढ झालेली आहे त्याचा विचार करता जिल्हा प्रशासनाच्या वतीने प्रत्येक मतदान केंद्रावर सावलीची व्यवस्था केलेली आहे, थंड पाण्याची व्यवस्था केलेली आहे. यासोबतच दिव्यांग मतदारांना मतदान केंद्रावर ने आण करण्याच्या दृष्टीने प्रत्येक मतदान केंद्रावर व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. सोबतच अकोला जिल्हा ऑटो युनियनच्या वतीने प्रत्येक मतदान केंद्रावर दिव्यांगांना जाण्याच्या दृष्टीने एक सामाजिक उपक्रम म्हणून ऑटो रिक्षा चालकही त्यामध्ये सहभागी झाले.
अगदी अगदी आपण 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 भारतकडे जाऊयात. भारत, नांदेड आणि हिंगोलीमध्ये कशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे? नांदेड चुरशीची लढत आपण बघायला मिळणार आहे. एक महत्वाचं लढतीचं केंद्र देखील नांदेड असणार आहे. कशा प्रकारे एकूण निवडणुकीची तिकडे यंत्रणा सज्ज झालेली आहे?
नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. नांदेड दक्षिण, नांदेड उत्तर, भोकर, नायगाव, देगलूर आणि मुखेड. या ठिकाणी एकूण सतरा लाख सतरा हजार आठशे पंचवीस मतदार आहेत. त्यापैकी आठ लाख एक्क्याण्णव हजार एकोणनव्वद हे पुरुष, तर आठ लाख सव्वीस हजार सहाशे त्र्याहत्तर मतदार या स्त्रिया आहेत, तर इतर मतदान हे त्रेसष्ट आहे. या ठिकाणी मतदारसंघामध्ये दोन हजार अठ्ठावीस मतदान केंद्र असून संवेदनशील मतदारसंघ सत्तेचाळीस आहेत आणि इतर दुसरे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघावरती सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर असणार आहे. पोलीस प्रशासन सुद्धा यामध्ये तैनात करण्यात आलेलं आहे. साधारण पाच हजार सहाशे पासष्ट पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आलेले आहेत, ज्यामध्ये दोन एक एक पोलीस अधीक्षक, दोन अप्पर पोलीस अधीक्षक यांच्यासह पंधरा उपविभागीय पोलीस अधिकारी आणि दोनशे बावीस पोलीस निरीक्षक दर्जाचे अधिकारी असणार आहेत. तेराशे जवळपास होमगार्ड असणार आहेत. त्याचबरोबर एस आर पी एफ ची सहा कंपन्या, एस ए एफ ची एक कंपनी, सी आर पी एफ सुद्धा एक कंपनी त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी अरुण डोंगरे यांनी पूर्ण प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एक एक सखी मतदारसंघ उभारलेला आहे. त्या ठिकाणी सगळं काम मतदान केंद्र अध्यक्षापासून ते त्या ठिकाणच्या शिपायापर्यंत सगळ्या महिला असणार आहेत. आणि त्याचबरोबर एक आदर्श सहा मतदारसंघ आदर्श सहा मतदान केंद्र त्यांनी उभारलेले आहेत. त्या ठिकाणी प्रत्येक
अगदी भारत, हिंगोली संदर्भात कशा प्रकारे तिकडे व्यवस्था करण्यात आलेली आहे, तो देखील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. उद्या तिकडे देखील दुसऱ्या टप्प्यातलं मतदान होणार आहे.
हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा तीन जिल्ह्यामध्ये याचं कार्यक्षेत्र विखुरलेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड हे एक हा एक मतदारसंघ विधानसभेचा, नांदेड जिल्ह्यातील हदगाव आणि किनवट हे दोन विधानसभा मतदारसंघ आणि हिंगोलीतील कळमनुरी, हिंगोली आणि वसमत असे तीन विधानसभा मतदारसंघ या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. या ठिकाणी एकूण एकोणीसशे सत्त्याण्णव मतदान केंद्र आहेत, तर संवेदनशील मतदार केंद्रांची संख्या सव्वीस आहे. एकूण सतरा लाख बत्तीस हजार पाचशे चौतीस मतदार आहेत. त्यापैकी आठ लाख सत्तावीस हजार स्त्रिया तर पुरुष मतदारांची संख्या ही नऊ लाख पाच हजार एवढी आहे. पाच हजार सहाशे दिव्यांग मतदार या ठिकाणी आहेत. सुमारे नऊ हजार कर्मचाऱ्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी रुचेश जयवंशी यांनी मतदान शंभर टक्के कसं होईल या टक्के यासाठी जनजागृती अभियान मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राबवलेलं आहे. अठ्ठावीस उमेदवार असल्यामुळे प्रत्येक मतदान केंद्रावरती एक कंट्रोल युनिट तर दोन बॅलेट युनिट असणार आहे आणि एक व्हीव्हीपॅट त्या ठिकाणी असणार आहे. एकंदरीतच हिंगोली हिंगोली लोकसभा मतदारसंघ.
अगदी अगदी आपण बघितलं कशा प्रकारे अमरावती, अकोला, नांदेड आणि हिंगोली या एकूणच सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची प्रक्रिया आता पूर्णपणे तयारी करण्यात आली आहे. तिकडे बोलूयात पुढच्या बातमीकडे. समाजातल्या सर्व घटकांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी निवडणूक आयोगानं सर्व प्रकारच्या उपाययोजना केल्या आहेत. दिव्यांग मतदारांच्या सोयीसाठी निवडणूक आयोगानं त्यांच्यासाठीही जनजागृती उपर कार्यक्रम राबवला आहे.
बुलडाण्यात दिव्यांग मतदारांना ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटचं प्रशिक्षण देण्यात आलं. खामगाव विधानसभा मतदारसंघातील दिव्यांग मतदारांनी यात सहभाग घेतला. यावेळी दिव्यांग मतदारांना ईव्हीएम मतदान करण्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं.
सांगताना अतिशय आनंद होत आहे की सगळ्यांनी इथे आपण प्रात्यक्षिक घेतलं आणि कशा प्रकारे मतदान करावं त्यांना कळालेलं आहे आणि त्यांचे चेहरे बघूनच आपल्याला लक्षात येतं की त्यांना आता एक कॉन्फिडन्स निर्माण झाला आहे.
या प्रशिक्षणादरम्यान मूकबधीर दिव्यांगांना त्यांच्या भाषेत मतदान प्रक्रिया समजावण्यात आली.
तर मी माझ्या घरामध्येच मा मी माझ्या बहीण भावांकडनं शिकलेली आहे आणि त्यांना एक त्यांना बोलता येत नाही म्हणून एक त्यांचा आवाज म्हणून मी त्यांच्यासोबत बाहेर पडलेली आहे. बटन दाबायचं, त्याच्यानंतर सात सेकंदामध्ये आपण ज्या व्यक्तीला मतदान करणार आहोत तर ते याच्यामध्ये कसं दिसेल, किती सेकंदामध्ये दिसेल आणि ज्या बाकीच्या ज्या सूचना होत्या तर त्यासुद्धा त्यांना समजावून सांगून जसं साईन लँग्वेजमध्ये देण्यात आलेलं आहे.
या प्रशिक्षणाचा फायदा दिव्यांगांना मतदानादिवशी होणार आहे.
उद्याच्या मतदानाच्या तयारीबद्दल आमच्या आणखी काही प्रतिनिधींशी आपण थेट बातचीत करूयात. आपण जाऊयात थेट लातूरला. आमचे प्रतिनिधी दीपरत्न निलंगे आपल्यासोबत आणि बीडला मनोज कुमार सातपुते देखील आपल्याला जोडले गेले आहेत. प्रथम लातूरला जाऊयात आपण. दीपरत्नजी, कशा प्रकारे लातूरची स्थिती आहे, कशा प्रकारे तिकडे निवडणुकीची यंत्रणा सज्ज झालेली आहे?
पासून लातूर मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव करण्यात आलेला आहे. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये लातूर शहर, लातूर ग्रामीण, अहमदपूर, निलंगा, उदगीर आणि नांदेड जिल्ह्यातील लोहा कंधार हा विधानसभा मतदारसंघ लातूर लोकसभा मतदारसंघाशी जोडण्यात आलेला आहे. तब्बल अठरा लाख त्र्याऐंशी हजार पाचशे पस्तीस मतदारांची नोंद यावेळेला झालेली आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार पंच्याहत्तर मतदान केंद्राची निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये तब्बल आठ हजार तीनशे कर्मचारी सहभागी झालेले असून दोनशे सत्तावीस झोनल अधिकाऱ्यांची नियुक्ती शासनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या वेळच्या मतदानाचं वैशिष्ट्य म्हणजे जिल्हा प्रशासनाच्या वतीने यावेळी मिशन डिस्टिंक्शन हाती घेण्यात आलेलं होतं आणि जी श्रीकांत यांनी यासाठी भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि मतदानाचा टक्का कसा वाढेल याकडे भर दिलेला आहे. आणि राज्यातील लातूर लोकसभा मतदारसंघातील हे वैशिष्ट्यच म्हणावं लागेल की मतदारसंघातील दहा हजार पाचशे अठ्ठावन्न जे दिव्यांग मतदार आहेत या मतदारांसाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने सहा दिव्यांग मतदान केंद्राची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी कर्मचारी देखील दिव्यांग असतील, अधिकारी देखील दिव्यांग असतील आणि या दिव्यांग मतदारांना मतदान केंद्रावरती जाण्यासाठी दिव्यांग रथाची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे, जेणेकरून त्यांना मतदानासाठी जाण्या आणि येण्याची सोय प्रशासनाच्या वतीनेच करण्यात आलेली आहे. शिवाय राज्यामध्ये ज्या प्रकारे महिलांसाठी मतदान केंद्र उभारण्यात आलेले आहे असे सहा मतदान केंद्र लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये महिलांसाठी निर्माण करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी महिलाच अधिकारी असतील, महिलाच कर्मचारी असतील आणि महिला पोलीस अधिकारी असतील. पोलीस प्रशासनाच्या वतीने लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.
अगदी
पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनामध्ये एक ॲडिशनल एस पी, बारा डी वाय एस पी, बावीस पी I आणि तब्बल जवळपास दोन हजार दोनशे अडोतीस पोलीस अधिकारी या ठिकाणी तैनात करण्यात आले.
अगदी अगदी धन्यवाद धन्यवाद दीपरत्नजी, संपूर्ण माहितीबद्दल आपण वळूयात बीडकडे. बीडकडे आपले मनोज कुमार सातपुते आमचे प्रतिनिधी आपल्याला जोडले गेले आहेत. मनोज कुमार, बीडमध्ये कशा प्रकारची यंत्रणा आपल्याला दिसते?
हा जो लोकसभेचा महोत्सव म्हणून सध्या सुरू आहे, या महोत्सवासाठी बीड जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार तीनशे पंचवीस मतदान केंद्र तयार करण्यात आलेली आहेत. या मतदान केंद्रावर एक एकदम अत्याधुनिक अशा पद्धतीने आणि ज्याला आपण असं म्हणू सुसज्ज अशा पद्धतीने यंत्रणा पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात येत आहे. बीड लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये छत्तीस उमेदवार असल्यामुळे आणि या छत्तीस उमेदवार असल्यामुळे छत्तीस उमेदवार असल्यामुळे अ या ठिकाणी तीन व्हीव्हीपॅट सॉरी या ठिकाणी तीन बॅलेट युनिट तयार करण्यात आलेले आहेत. तसेच एक कंट्रोल युनिट आणि एक व्हीव्हीपॅट मशीन या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. आज आपण पाहिलं तर आज या महोत्सवाची सुरुवात झाली. आज प्रशासनाच्या वतीनं सकाळी सर्व कर्मचाऱ्यांना बोलून घेऊन यांना आपापल्या ड्युटीच्या ठिकाणी त्यांना पाठवण्यात आलं. बीड जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर वीस लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्क्याऐंशी इतके मतदार आहेत. यामध्ये दहा लाख एकोणऐंशी हजार तीनशे चव्वेचाळीस पुरुषांची संख्या आहे, तर नऊ लाख एकसष्ट हजार आठशे तेहतीस इतक्या स्त्रियांची संख्या आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये तृतीयपंथी मतदारांचं प्रमाण हे फक्त सात आहे. एकूण जर आपण बीड जिल्ह्याचा विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये सदोतीस अतिसंवेदनशील मतदान केंद्र आहेत. त्यापैकी सतरा मतदान केंद्र हे एकट्या परळी तालुक्यामध्ये आहेत. आणि आपण जर पाहिलं तर बीडमध्ये सगळ्यात जास्त दोनशे तेहतीस मतदान केंद्रावर वेब कास्टिंग करण्यात येणार आहे.
अगदी अगदी मनोज, धन्यवाद एकूण माहितीबद्दल.
बीड जिल्ह्यातल्या
तर आपण बघितलं की कशा प्रकारे आमचे प्रतिनिधी आपल्या जोड जोडले गेले होते आणि एकूणच जे दहा लोकसभा मतदारसंघ उद्या निवडणुकीसाठी समोर जाणार आहेत तिकडे कशा प्रकारची निवडणूक यंत्रणा सज्ज करण्यात आली या संदर्भाची संपूर्ण माहिती आपण यांच्याकडून घेतली. तर याबरोबरच जनादेश दोन हजार एकोणीसचा हा भाग इथंच संपला. उद्या निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीचं मतदान होत आहे. राज्यातल्या दहा मतदारसंघात होणाऱ्या या मतदानासोबत देशभरात झालेल्या मतदानाबद्दल आणि दिवसभर झालेल्या घडामोडींबद्दल आपण जाणून घेणार आहोत. यावेळी मराठवाड्यात निवडणुकीचे चित्र कसं असेल याबाबत अधिक माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर पालघर लोकसभा मतदारसंघाचा आढावा देखील आपण उद्या घेणार आहोत. तर जनादेश कार्यक्रमाचे सर्व भाग आपण यूट्यूब आणि ट्विटरही पाहायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या सायंकाळी साडेसात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.